आज लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्म्याचा नंबर झपाट्यानं वाढतोय. मोबाईल, टीव्ही, लॅपटॉप सतत स्क्रीनवर राहणं आता अपरिहार्य झालंय. मुलं लहान वयामध्ये चष्मा लावतात. काम करणारे मोठे व्यक्ती दिवसभर स्क्रीनसमोर काम करतात, तर ज्येष्ठ नागरिकांमध्ये दृष्टी धूसर होऊ लागली आहे. पण हे सगळं बघताना आपण एक गोष्ट विसरतोच की आपले डोळे हेही आपल्या शरीराचाच एक अवयव आहेत, ज्यांना व्यायामाची, विश्रांतीची आणि योग्य देखभालीची गरज असते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपल्याला दाखवणार आहे की आपल्या डोळ्यांचे मुख्य स्नायू कोणते आणि हे स्नायू आपल्या डोळ्यांच्या कार्यावर कशा पद्धतीने प्रभाव टाकतात. तसेच आपल्या डोळ्यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी आठ प्रकारचे व्यायाम प्रकार जे अतिशय सोपे आणि प्रभावी आहेत. लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत प्रत्येकाला हे व्यायाम प्रकार अतिशय उपयुक्त ठरणार आहेत. त्याचबरोबर आपल्या डोळ्यांची काळजी आपण कशा पद्धतीने घेऊ शकतो याविषयी देखील विस्तृत विवेचन आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, मी डॉक्टर हेमा, आपणा सर्वांचं डॉक्टर हेमा या योग परिवारात मनापासून स्वागत. तर चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या विषयाला. तर सर्वप्रथम आपल्या डोळ्यांचे मुख्य स्नायू आणि त्यांच्या कार्याविषयी थोडक्यात माहिती पाहूयात. आपल्या डोळ्यामध्ये सहा प्रकारचे मुख्य स्नायू आहेत. त्यामुळे आपला डोळा डावीकडे, उजवीकडे, वर, खाली किंवा गोलाकार फिरू शकतो. याशिवाय डोळ्यामध्ये सिलियरी मसल्स आहेत, जे आपल्या डोळ्यामधील लेन्स फोकस करायला मदत करतात. ज्या वेळेला आपण सतत जवळ पाहतो, उदाहरणार्थ मोबाईल किंवा आपल्या लॅपटॉपवर चालणारी कामं, तर त्यावेळेला हे स्नायू थकतात आणि त्यामुळे आपल्या डोळ्यांचा नंबर वाढण्याची शक्यता वाढते. म्हणून या स्नायूंना स्ट्रेच, रिलॅक्स आणि टोन करण्याची गरज आहे आणि हे आपण योगामधील काही सोप्या व्यायाम प्रकाराच्या सहाय्याने करू शकतो. तर चला आपण आपल्या डोळ्यांसाठी काही सोपे व्यायाम प्रकार पाहूयात, जे निश्चितच आपल्याला चष्म्यापासून लांब ठेवण्यासाठी मदत करतील. तर सगळ्यात पहिले एक्झरसाइज आहे पाल्मिंग. तर यासाठी सर्वप्रथम आपले डोळे बंद करून बसा आणि आता दोन्ही हात आपल्याला एकमेकांवर घासायचे. हे हात आपल्याला हातामध्ये उष्णता निर्माण होईल इथपर्यंत घासायचे आणि पुरेशी उष्णता निर्माण झाली की सावकाश आपले तळहात आपल्याला आपल्या पापण्यांवर अलगद टेकवायचे. हे तळहात टेकवताना आपल्या डोळ्यांवर प्रेशर क्रिएट होणार नाही याची काळजी घ्यायची आहे.
आपल्या हातामधून एक एनर्जी, एक ऊर्जा डोळ्यांना ट्रान्सफर होत आहे असं फील करत डोळे मिटलेल्या अवस्थेमध्ये ठेवायचे आणि सावकाश आपले दोन्ही हात खाली आणा. आता पुन्हा एकदा हीच क्रिया करायची आहे. दोन्ही हात एकमेकांवर घासायचे आणि सावकाश दोन्ही हाताचे तळवे आपल्या डोळ्यांवर अलगद टेकवायचे. तर ह्या क्रियेमुळे आपल्या डोळ्यांचे स्नायू रिलॅक्स व्हायला मदत होते. त्याचबरोबर आपल्या डोळ्यामधील ॲक्वियस ह्युमर नावाचं जे काही लिक्विड आहे, जे आपलं लेन्स आणि कॉर्निया यामध्ये असतं, तर यांचं सर्क्युलेशन सुधारण्यासाठी देखील या पाल्मिंग या प्रोसेसची आपल्याला मदत होते. तर सावकाश दोन्ही हात खाली आणायचे, सावकाश डोळे उघडायचे. तर पाल्मिंग ही क्रिया ही आपण दिवसातून चार ते पाच वेळा करू शकतो. तर दुसरी एक्सरसाइज आहे ब्लिंकिंग. तर यामध्ये सावकाश आपल्याला बसलेल्या स्थितीमधूनच डोळ्यांची दहा ते बारा वेळा उघडझाप करायची आहे. तर या पद्धतीनं आता सावकाश डोळे बंद करायचे. एक दहा ते बारा वेळा आपण ही उघडझाप करण्याची क्रिया केल्यानंतर दहा ते पंधरा सेकंदापर्यंत डोळे बंद ठेवायचे आणि सावकाश डोळे उघडून पुन्हा एकदा ही क्रिया रिपीट करायची आहे. पुन्हा सावकाश डोळे बंद, सावकाश डोळे उघडायचे. तर ह्या क्रियेचे हळूहळू आपल्याला पाच आवर्तन करायचे आहेत. तर बऱ्याचदा ज्यांना दृष्टीदोष असतो ह्या व्यक्तींमध्ये डोळ्यांची उघडझाप ही अनियमितपणे किंवा अनैसर्गिकपणे होत असते, त्यामुळे आपल्या डोळ्यांवर ताण निर्माण होत असतो. ब्लिंकिंग म्हणजे डोळ्यांची उघडझाप या क्रियेमुळे आपल्या डोळ्यांना रिलॅक्सेशन मिळतं, डोळ्याचे मसल रिलॅक्स व्हायला मदत होते. आता तिसरा व्यायाम प्रकार आहे की बाजूला बघणं, म्हणजे डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे बघणं. तर ही क्रिया करण्यासाठी आपण आपल्या हातांचा वापर करून ही क्रिया करू शकतो. ज्यांना हात वरती उचलता येत नाहीत त्यांनी फक्त बसलेल्या जागी फक्त डोळ्यांचे इकडे तिकडे हलवून हालचाल करून ही क्रिया करायची आहे. तर मी आता हात वर उचलून ही क्रिया करणार आहे. जर आपल्या हाता कळ लागत असेल तर हाताखाली आपण स्टूल ठेवून देखील ही क्रिया करू शकतो. तर या पद्धतीनं मी दोन्ही हात साईडला घेतलेत आणि दोन्ही हाताचे अंगठे मला दिसतील या प्रकारापर्यंत मी या रेंजपर्यंत मी साईडला ठेवलेत. म्हणजे खूप मागे पण न्यायचे नाहीयेत, तर थो आपल्याला साईडला डोळे केल्यानंतर दिसले पाहिजेत इथपर्यंत ठेवायचे. आता सावकाश डावीकडून उजवीकडे आणि उजवीकडून डावीकडे या पद्धतीने बघायचंय. तर या पद्धतीने तर सावकाश रिलॅक्स. तर ही क्रिया करताना दहा वेळा ही क्रिया करावी. डावीकडून उजवीकडे दहा वेळा, उजवीकडून डावीकडे दहा वेळा, या पद्धतीने याचे आवर्तन करावे. ही क्रिया सतत वाचन करणे किंवा जवळून काम करणे यामुळे ज्या स्नायूंना ताण येतो त्यांना रिलॅक्स करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. तसेच डोळ्यांना तिरळेपणा येणे किंवा ज्यांना ऑलरेडी स्क्विंट आहे, तिरळेपणा आहे, त्या व्यक्तींसाठी देखील ही क्रिया फायदेशीर ठरू शकते. ही क्रिया केल्यानंतर आपल्याला पाल्मिंग करणं गरजेचं आहे. म्हणजे आपण सुरुवातीला जे शिकलो होतो की या पद्धतीने आपल्याला दोन्ही हात हात रब करायचे, एकमेकावर घासायचे आणि सावकाश दोन्ही हात तळवे आपल्या डोळ्यांवर अलगद टेकवायचे. सावकाश दहा ते पंधरा सेकंद डोळ्यावर ठेवून तळवे खाली आणायचे, रिलॅक्स. तर प्रत्येक वेळेला पाल्मिंग करणं गरजेचं आहे. आता चौथी क्रिया आहे पुढे आणि साईडला बघणे. तर यासाठी आपण आपल्या दोन्ही हातांचा वापर करू शकतो. तर हात समोर घेऊन एक हात या पद्धतीने अंगठा समोर ठेवायचा आहे आणि एक हाताचा अंगठा साईडला या पद्धतीने. तर आता आपल्याला बघताना सुरुवातीला समोरच्या अंगठ्याकडे बघायचंय आणि नंतर माझा जो डावा हात बाजूला आहे डाव्या बाजूच्या अंगठ्याकडे बघायचंय. तर आपण सुरुवात करूयात. तर सुरुवातीला समोरचा अंगठा, आता साईडचा, पुन्हा सावकाश समोर साईडला, समोर साईड, समोर साईड. सावकाश डोळे सेंटरला आणायचे, दोन्ही हात जागेवर. तर ज्या पद्धतीनं मी आता डावा हात बाजूला करून आणि उजवा हात समोर ठेवून ही क्रिया केली आहे, त्याच प्रकारे आता आपण दुसऱ्या बाजूने करायची आहे. डावा हात समोर आणि उजवा हात साईडला, या प्रकारे पण आपण पुन्हा ही क्रिया रिपीट करायची आहे. तर आता पुन्हा एकदा डाव्या हाताकडे समोर बघायचं आहे, साईडला, समोर साईड, समोर साईडला, समोर साईडला, सावकाश न्यूट्रल पोझिशनला येऊन दोन्ही हात जागेवर. तर या पद्धतीने दोन्ही बाजूंनी ही क्रिया दहा ते पंधरा वेळा करायची आहे. ही क्रिया झाल्यानंतर आपण जे पहिल्या सुरुवातीला पाल्मिंग केलं होतं तर पाल्मिंग करायचे. प्रत्येक क्रिया झाल्यानंतर आपल्याला पाल्मिंग करणं गरजेचं आहे. तर या पद्धतीने दोन्ही तळहात डोळ्यावर ठेवायचे आणि डोळे रिलॅक्स करायचे.
आता सावकाश दोन्ही हात जागेवर. तर पाल्मिंग हे आपण प्रत्येक क्रियेनंतर दोन ते तीन वेळा करू शकतो. डोळ्यांना रिलॅक्सेशन आल्यानंतरच आपण पुढची एक्सरसाइज करायची आहे. आता ह्या एक्सरसाइजमध्ये आपण पुढे आणि बाजूला पाहिलं होतं, तर त्यामुळे आपल्या डोळ्यांचे जे आतले मसल आहेत आणि जे साईडचे मसल आहेत, तर या मसलमधलं कोऑर्डिनेशन सुधारण्यासाठी मदत होते. आता पुढची पाचवी एक्सरसाइज आहे की वर आणि खाली बघणे. तर यासाठी देखील पुन्हा एकदा दोन्ही हात पुढे समोर करायचे आहेत, अंगठा वरच्या बाजूला ठेवायचा आहे. ज्यांना हात पुढे घेणं शक्य नाही त्यांनी हात न घेता केले तरी चालणार आहे, पण हात घेतलं तर आपल्याला करायला सोपं जाईल. तर सावकाश आता हळूहळू एक हात वर न्यायचा आहे, आपल्याला दृष्टीला जिथपर्यंत वरती नेता येईल तिथपर्यंत अंगठा वर ठेवायचा आहे आणि हा थोडासा खाली ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. आता सावकाश आपल्याला वरच्या अंगठ्याकडे आणि खालच्या अंगठ्याकडे या पद्धतीने हळूहळू बघायचं आहे. हे करताना आपली मान स्थिर ठेवायची, फक्त डोळ्यांची हालचाल करायची आहे. आता न्यूट्रल पोझिशनला आणून दोन्ही हात जागेवर. तर या पद्धतीने आपण दुसऱ्या हाताने पण करू शकतो. आता आपण डावा हात वर आणि उजवा हात खाली, तर या पद्धतीने देखील एक्सरसाइज करू शकतो. तर पुन्हा एकदा आपण स्टार्ट करूयात. वर, सावकाश खाली, वर, खाली. तर या प्रकारे वरती आणि खाली मान न हलवता एक्सरसाइज चालू ठेवायची आहे. आता सावकाश दोन्ही हात जागेवर घ्यायचे. तर हे एक्सरसाइज झाल्यानंतर देखील आपल्याला पाल्मिंग करायचंय. तर दोन्ही हात एकमेकावरती घासायचे आणि उष्णता निर्माण झाली की सावकाश तळवे आपल्या डोळ्यांवर ठेवायचे. एक दहा पंधरा सेकंद ठेवून डोळ्यांना रिलॅक्सेशन आलं की सावकाश तळहात जागेवर आणायचे. तर पाल्मिंग हे प्रत्येक एक्सरसाइज नंतर दोन ते तीन वेळा आपल्याला करायचं आहे. तर आपण ही वर आणि खाली बघण्याची जी काही हालचाल केली, जी काही एक्सरसाइज केली, त्यामुळे आपले जे आयबॉल आहेत म्हणजे नेत्रगोलकाचे जे स्नायू आहेत या स्नायूंचं संतुलन, जे वरचा आणि खालचा स्नायू आहे यांचं संतुलन राखण्यासाठी मदत होते. ही एक्सरसाइज करताना देखील आपण दहा वेळा ही एक्सरसाइज दोन्ही हातांचा वापर करून करावी. आता पुढची सहावी एक्सरसाइज आहे की गोलाकार बघणे. तर यासाठी आपण आपल्या हाताचा वापर करून केली तर सोपं जाईल. तर आपला हाताचा अंगठा या पद्धतीने वरती न्यायचा आहे, मान स्थिर ठेवायची आहे आणि सावकाश आपल्या अंगठ्याला फॉलो करायचंय. आता अंगठ्याकडे बघायचंय आणि आता सावकाश गोलाकार रीतीने आपल्याला आपला हात फिरवायचा आहे. आपली दृष्टी अंगठ्याकडे फोकस ठेवायची आहे आपल्याला. तर या प्रकारे आपला हात फिरवत न्यायचा आहे आणि दृष्टी आपल्या अंगठ्याकडे. आता याच पद्धतीने उलट्या दिशेने म्हणजे अँटी क्लॉकवाईज आपला हात फिरवायचा आहे आणि सेम आपल्या अंगठ्याला फॉलो करायचं आहे. आपली मान स्थिर ठेवायची आहे, फक्त डोळ्यांची हालचाल.
या हालचालीमुळे देखील आपल्या डोळ्यांचे सगळे स्नायू ऍक्टिव्हेट व्हायला मदत होते. आपल्या सगळ्या डोळ्यांच्या स्नायूंचं आरोग्य सुधारायला ही गोलाकार रीतीने जे डोळ्यांचं रोटेशन आहे हे खूप मदत करतं. तसेच आपल्या डोळ्यांचं आपल्या डोळ्यांमधील सगळ्या स्नायूंचं कोऑर्डिनेशन सुधारण्यासाठी देखील हे जे रोटेशनल व्ह्यूइंग म्हणजेच गोलाकार बघणं हे इफेक्टिव्ह आहे. या प्रकारे गोलाकार बघण्यामुळे आपल्या डोळ्यांमधील सगळ्या स्नायूंचं संतुलन सुधारण्यासाठी देखील खूप मदत होते. आता पुढची सातवी एक्सरसाइज आहे नासिकाग्र दृष्टी. तर यासाठी आपला डावा हात समोर सरळ करायचा आहे, या पद्धतीने अंगठा वर राहील या पद्धतीने हात पकडायचा आहे आणि आपलं लक्ष आपल्या अंगठ्याकडे द्यायचंय. आता सावकाश आपला हात कोपऱ्यात वाकवत हा अंगठा आपल्या नाकावरती हळूहळू आणायचा आहे आणि दोन ते तीन सेकंद इथे फोकस करायचा आहे. आता सावकाश पुन्हा एकदा हा हात आपल्या नाकापासून दूर न्यायचा आहे आणि आपलं सगळं लक्ष फक्त आपल्या हाताच्या अंगठ्याकडे एकाग्र करायचंय. पुन्हा सावकाश आपला अंगठा आपल्या नाकाच्या जवळ आणायचा आहे आणि आपलं लक्ष आपल्या नाकावर फोकस करायचंय. सावकाश आपला हात सरळ करायचा आहे आणि रिलॅक्स, आपला हात जागेवर आणायचा आहे. तर आपण जसं डाव्या हाताने केलं होतं त्याच पद्धतीने आपण उजव्या हाताने देखील ही क्रिया करू शकतो. तर ही क्रिया झाल्यानंतर देखील आपल्याला सेम पाल्मिंग ही क्रिया करायची आहे. सावकाश दोन्ही हात जागेवर रिलॅक्स. प्रत्येक क्रियेनंतर पाल्मिंग क्रिया करणं अति आवश्यक आहे. तर नासिकाग्र दृष्टी या क्रियेमुळे आपली एकाग्रता करण्याची क्षमता वाढते, डोळ्यांना सामावून घेण्याची क्षमता वाढते, त्यामुळे ही क्रिया खूप इफेक्टिव्ह ठरते. आता पुढची आठवी एक्सरसाइज आहे जवळ आणि लांबचं बघणे. तर आपण आता याच्या अगोदर जी एक्सरसाइज केली होती नासिकाग्र दृष्टी, यामध्ये आपण फक्त हाताचा अंगठा लांब केला आणि जवळ आणला. तर याच पद्धतीनं ह्या एक्सरसाइजमध्ये आपल्याला आपली दृष्टी सुरुवातीला नाकाच्या शेंड्यावर एकाग्र करायची आहे आणि त्यानंतर जितकं दूर आपल्याला बघता येईल तितकं दूर बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. शक्यतो हा एक्सरसाइज करताना आपल्याला जर खिडकी मध्ये बसून करता आली किंवा समोर मोकळी जागा आहे, मोकळं मैदान आहे, क्षितिज दिसतंय, तर अशा ठिकाणी जर करता आली तर जास्त इफेक्टिव्ह ठरेल. तर आपण एक्सरसाइज करताना सुरुवातीला सेम आपली पाठ सरळ ठेवायची आहे, मान सरळ ठेवायची आहे आणि दृष्टी सुरुवातीला आपल्या नासिकाग्रावर एकाग्र करायची आहे आणि दोन ते तीन सेकंद स्थिर राहायचंय आणि सावकाश आता जास्तीत जास्त दूर बघण्याचा प्रयत्न करायचा आहे.
पुन्हा एकदा सावकाश आपली दृष्टी नाकावर आणायची, नासिकाग्रावर, आणि पुन्हा एकदा जास्तीत जास्त लांब बघण्याचा प्रयत्न करायचा. पुन्हा एकदा आपली दृष्टी सावकाश नासिकाग्रावर आणायची, सावकाश दूर बघायचंय. ही क्रिया केल्यानंतर देखील आपल्याला पाल्मिंग करायचंय. सो डोळे बंद करायचे आणि सावकाश दोन्ही हात रब करून तळ हाताच्या साहाय्याने एनर्जी आतमध्ये डोळ्यांवर घ्यायचा प्रयत्न करायचा आहे. डोळ्यांना जास्तीत जास्त रिलॅक्स करण्याचा प्रयत्न करायचा आहे. सावकाश रिलॅक्स. तर जवळ आणि लांब बघणे यामुळे आपल्या डोळ्यांच्या स्नायूंची रेंज सुधारण्यासाठी जास्त मदत होते. तर आतापर्यंत आपण ज्या आठ एक्सरसाइज बघितलेल्या आहेत त्यामधील शेवटच्या सात एक्सरसाइज नंतर प्रत्येक एक्सरसाइज झाल्यानंतर आपल्याला पाल्मिंग ही क्रिया करायची आहे. ही क्रिया करताना दोन ते तीन वेळा करायची आहे. डोळ्यांना आपल्या रिलॅक्सेशन वाटत नाही तोपर्यंत आपण याचे रिपिटेशन वाढवू शकतो. प्रत्येक एक्सरसाइज झाल्यानंतर जर आपण ही क्रिया न करता पुढचे एक्सरसाइज केले तर आपल्या डोळ्यांना रिलॅक्सेशन मिळणार नाही आणि डोळ्यांच्या आरोग्यासाठी जे आपल्याला अपेक्षित फायदे आहेत ते मिळणार नाही. त्याच्यामुळे प्रत्येक वेळेला एक एक एक्सरसाइज मधून दुसऱ्या एक्सरसाइज मध्ये जाताना पाल्मिंग या क्रियेने डोळ्यांना कम्प्लीट रिलॅक्स करायचंय आणि त्यानंतरच पुढचा एक्सरसाइज करायचा आहे. ह्या आठही एक्सरसाइज केल्यानंतर आपण चार ते पाच मिनिटांकरता शवासन करायचं आहे. शवासन कसं करायचंय ह्या विषयावर मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. ह्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आपण ह्या व्हिडिओ बघून शवासन कसं करायचंय ते शिकून त्या पद्धतीने शवासन करू शकता. तर आता ह्या एक्सरसाइज नंतर आपल्या डोळ्यांची काळजी कशी घ्यावी ते थोडक्यात पाहूयात. तर आपल्या डोळ्यांची काळजी घेताना आपण वीस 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 हा रूल फॉलो करायचा आहे. म्हणजे प्रत्येक वीस मिनिटानंतर वीस सेकंदासाठी वीस फुटापेक्षा जास्त अंतरावर आपल्याला पाहायचंय. तर हा रूल जर आपण फॉलो केला तर आपल्या डोळ्यांच्या समस्या पन्नास टक्केपर्यंत कमी व्हायला नक्कीच मदत होईल. पुढचा, भरपूर पाणी घ्या, व्हिटॅमिन ए युक्त आहार घ्या, जसे की गाजर, पालक किंवा व्हिटॅमिन सी युक्त आवळा यांचं सेवन आपल्या आहारामध्ये करा. आपल्या स्क्रीनचा ब्राईटनेस कमी ठेवा, ब्ल्यू लाईट फिल्टर वापरा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नियमितपणे दररोज सात ते आठ तास झोप घ्या. हे व्यायाम लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकापर्यंत अगदी कोणीही करू शकतं.
आपलं डोळ्यांचं आरोग्य सुधारण्यासाठी आपण दररोज दहा मिनिटं दिली तर आपल्या डोळ्यांचं आरोग्य निश्चितच उत्तम राहील. तर चला आजपासूनच आपल्या डोळ्यांच्या आरोग्यासाठी एक छोटं पण एक ठोस पाऊल उचला आणि आपल्या डोळ्यांचं आरोग्य उत्तम राखा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. ही माहिती इतरांना मिळावी हे जर आपल्याला वाटत असेल तर हा व्हिडिओ आपण शेअर देखील करू शकता. आणि हो, आपण अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत हे डोळ्यांचे व्यायाम प्रकार करून आपल्या डोळ्यांची काळजी घ्या आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.